विरोधकांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी संघर्ष यात्रा आयोजित केलेली आहे त्या संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा आज संपलेला आहे आणि यावेळेला खास करून समृद्धी एक्सप्रेस हायवे जो बनतोय त्या विरोधात विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आणि शेतकऱ्यांची भेट घेतली. शिवडे गावामध्ये शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्गाची अंत्ययात्रा काढली. यावेळी शेतकऱ्यांनी फडणवीस सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी आयोजित सभेमध्ये अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, जितेंद्र आव्हाड यांनी भाजप सरकारवर जोरदार टीका केली. हा समृद्धी नाही तर शेतकऱ्यांचा बर्बादी मार्ग असल्याचा घणाघात नेत्यांनी यावेळी केला.
मुळात शेतकऱ्यांच्याकडे आता कमी जमिनी राहिल्यात आणि बरेच शेतकरी भूमिहीन होतात. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या त्यांच्या जमिनी त्या कसत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते आज किती टोकाची भूमिका घ्यायला तयार आहेत. त्यांचं म्हणणं की आम्हाला अजिबात हा समृद्धी द्रुतगती मार्ग नकोय, आम्हाला हा महामार्ग म्हणजे आमच्या मुळावर उठलेला आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये उद्ध्वस्त होण्याची पाळी आमच्यावर येणार आहे. हा महामार्ग इकडनं जाणार म्हणून आजूबाजूच्या भागामध्ये बऱ्याचशा राजकीय लोकांच्या जमिनी आहेत, बऱ्याचशा अधिकारी वर्गांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्यात, दलालांच्या जमिनी आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या आणि आजूबाजूला धनधांडग्यांनीच अधिक श्रीमंत व्हायचं, हे सरकारचं वागणं बरोबर नाही.